सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. शरणी, हिंदीमध्ये ज्याला कचरी असं म्हटलं जातं, हा जो वेल आहे प्रामुख्याने ज्या ठिकाणी गाईचा जे शेण असतं ते जमा झालेलं असतं किंवा नीलगाईचं जे शेण असतं ते जमा झालेलं किंवा या ठिकाणी भूसाचा गंज असतो अशा ठिकाणी निघून येतो व पिवळ्या प्रकारची फुलं ही मोठ्या मोठ्या आकाराची पानं अशा ठिकाणी वाढत असतो. याला फळं येतात, त्या फळांचा आपण भाजी करण्यासाठी उपयोग या ठिकाणी करीत असतो. त्याचबरोबर आपण ह्या शरण्या कापून वाळू घालून भविष्यात त्याचा वापर या ठिकाणी करीत असतो. मानवी शरीर स्वास्थ्यासाठी फार उपयोगी अशा प्रकारच्या शरण्याचा वेल आहे. हा वेल प्रामुख्याने जनावरे खात नसल्यामुळे हा वेल वाढतो व पिवळ्या प्रकारची फुलं येऊन आपल्याला शरण्या या ठिकाणी भेटत असतात. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर व्हिडिओ लाईक करावे. धन्यवाद.